मुंबईमधून एक महत्त्वाची बातमी येते. मुंबई काँग्रेसमध्ये वर्षा गायकवाडांविरोधात असंतोष असल्याचं बघायला मिळत आहे. मुंबईतील सोळा काँग्रेस नेत्यांनी खरगेंची वेळ मागितलेली आहे. पक्षाबद्दल माफ करा पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे समस्या मांडल्या जाणार आहेत. पक्षाच्या संघटनात्मक वाढीकडे दुर्लक्षाचा गायकवाडांवरती आरोप करण्यात येतोय. तर मुंबई काँग्रेसमधील सोळा नेत्यांनी खरगेंना पत्र लिहिलेलं आहे. तर मुंबई काँग्रेसमधील वर्षा गायकवाडांविरोधामध्ये असंतोष बघायला मिळतोय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, मुंबई काँग्रेसमध्ये वर्षा गायकवाडांच्या विरोधात असंतोष बघायला मिळतोय, खरगेंची वेळ मागितलेली आहे नेत्यांनी, काय माहिती आहे?
आपण जर पाहिलं अमित, तर या सगळ्या प्रकरणात जर बघितलं तर मुंबई काँग्रेसच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड यांच्या विरोधात नाराजीचा सूर आता वाढलेला पाहायला मिळतोय. आधी ही नेते मंडळी चार ते पाच आकडेवारी होती, पण आता थेट सोळा जणांनी हे पत्र जे ते लिहिलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्या काँग्रेसची जी आहे ती दिल्लीत महाराष्ट्राची बैठक जी आहे ती प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जी आहे ती दिल्लीत पार पडणार आणि या बैठकीला स्वतः मल्लिकार्जुन खरगे जे आहेत ते उपस्थित असणार आहेत. त्यासोबत राहुल.
निश्चित अजय, त्यामुळे इथून पुढे पण काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.